भाजपने महाराष्ट्रात होणाऱ्या विधानपरिषद निवडणुकीसाठी उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. यामध्ये लोकसभा निवडणुकीत बीडमध्ये पराभवाचा धक्का बसलेल्या पंकजा मुंडे यांना विधानसभेत तिकीट देण्यात आलं आहे. याशिवाय सदाभाऊ खोत, योगेश टिळेकर, परिणय फुके, अमित गोरखे यांनाही भाजपने विधानसभेची उमेदवारी दिली आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपच्या उमेदवार पंकजा मुंडे यांना मविआचे उमेदवार बजरंग सोनवणे यांच्याकडून पराभवाचा धक्का बसला होता. यानंतर आता भाजपने पंकजा मुंडे यांना विधानसभेची उमेदवारी दिली आहे. लवकरच राज्यातील विधानसभेच्या जागांसाठी निवडणूक होणार आहे. विधान परिषदेत तिकीट दिल्यानंतर आता पंकजा मुंडे यांची मंत्रिमंडळ विस्तारात मंत्रिपद देण्याची शक्यता आहे. राज्याच्या मंत्रिमंडळाचा विस्तार बारा जुलैनंतर होण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांना बीडमधून तिकीट दिलं होतं. पण राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या बजरंग सोनवणे यांनी पंकजा मुंडेंचा पराभव केला. त्याआधी दोन हजार एकोणीसमध्ये विधानसभा निवडणुकीतही पंकजा मुंडे यांना पराभवाचा धक्का बसला होता. तेव्हापासून पंकजा मुंडे यांच्या राजकीय पुनर्वसनाची चर्चा सुरू होती. अखेर त्यांना विधान परिषदेवर संधी देण्यात येत आहे.